या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांचे सर्वांचे या ठिकाणी ख्रिस्ती समाजाच्या वतीनं मी स्वागत करतो आणि तसेच आपले सर्वांचे आभार देखील मानतो की कारण की अत्यंत निर्णायक आणि महत्त्वपूर्ण अशा या पत्रकार परिषदेमध्ये आपण सहभागी झालेला आहात. ख्रिस्ती समाजाचे सर्व सन्माननीय नेते श्री विजयदादा बारसे साहेब यांच्या नेतृत्वाखाली ही आजची ख्रिस्ती समाजाची, विशेषतः महाराष्ट्रीय ख्रिस्ती समाजाची भूमिका सादर करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. त्याची थोडीशी पार्श्वभूमी फक्त मी आपणास एक मिनिटात सांगत आहे, तर ती अशी, तर माझ्यासमोर तत्पूर्वी सन्माननीय विजयदादा बारसे आज मध्य ठिकाणी बसलेले आहेत. ते प्रमुख आमचे व्यक्ती आणि नेते आहेत या सर्व संदर्भामध्ये. त्यानंतर संदेशजी बोर्डे आमचे युवा नेते आहेत, ते देखील पुण्यामध्ये काम करतात आणि माझ्या शेजारी आमच्या ख्रिश्चन मीडियाचे सहकारी आणि त्याचे ते संस्थापक सन्माननीय रवीजी वैरागर आहेत आणि याच्या व्यतिरिक्त अनेक आमचे सहकारी हा नेते मंडळी या ठिकाणी आहेत. मी प्रशांत लुकस केदारी, मी रिजनल ख्रिश्चन सोसायटीचा अध्यक्ष आहे आणि तसेच ख्रिश्चन समाजाची भूमिका सर्वत्रिकपणे मांडण्यासाठी आम्ही या ठिकाणी सर्वत्र उपस्थित झालेलो आहोत. तर मी आलेल्या आपल्या सर्वांचे या ठिकाणी पुन्हा स्वागत करत असताना मी जे मला तुम्हाला सांगायचं होतं पार्श्वभूमी, तर त्या पार्श्वभूमीमध्ये असं आहे की 50 लाख जनसमुदाय असलेल्या या महाराष्ट्र राज्यामध्ये 50 लाख मतदार या ठिकाणी जनसमुदाय या महाराष्ट्र राज्यामध्ये ख्रिस्ती बांधवांचा असताना देखील गेली 70-75 वर्ष मात्र या समाजाला संपूर्ण स्तरावर, अगदी स्थानिक स्वराज्य असेल, विधानसभा असेल, राजकीय कुठल्याही पटलावर हा समाज आपल्याला पुढे आलेला दिसत नाहीये. याची एक मोठी खतखत या ठिकाणी निर्माण झालेली आहे आणि आमच्या अनेक वरिष्ठांनी मध्यमच्या काळामध्ये गेल्या 16, 17, 70 वर्षामध्ये बरेचसे प्रयत्न केला आहे त्यांच्या त्यांच्या वतीनं की आम्हाला या ठिकाणी प्रतिनिधित्व मिळावं, कारण की ख्रिस्ती समाजाचे विविध राजकीय, आर्थिक स्थैर्य नसणारे बरेचसे प्रश्न आहेत, बेरोजगारीचे प्रश्न आहेत आणि मुळातच ख्रिस्ती समाज हा केवळ सुटाबुटातील समाज नव्हे तर यातील 100पैकी 80-85% लोकसंख्या जी आहे ती अत्यंत मागासवर्गीय अशा त्या प्रभागातून आलेली आहे. मागासवर्गीय in the terms of economics, in the terms of education, in the terms of the lifestyle, या सगळ्या गोष्टीमध्ये. म्हणून आज आम्ही या ठिकाणी बोलण्याचं कारण हेच आहे की काही दिवसापूर्वी, गेल्या 3-4 दिवसापूर्वी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय नानाभाऊ पटोले साहेब यांच्याबरोबर विजयदादा बारसे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आमच्या या समाजाच्या सर्व इतर नेत्यांसहित एक कॉन्फरन्स कॉल त्या ठिकाणी झूम कॉल आयोजित केला गेला होता हा झूम कॉल रात्री 9:30 10:30पासून सुरू होऊन साधारणपणे 12:30पर्यंत एक तास झूमवर आमची चर्चा झाली आणि या चर्चेमध्ये नानाभाऊ पटोलेंबरोबर आम्ही ख्रिस्ती समाजाच्या समस्या आणि अडीअडचणींच्या सगळा प्रेझेंटेशन त्या ठिकाणी आम्ही केलं आणि त्यांनी देखील आम्हाला खूप चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी प्रतिसाद दिलेला आहे. आणि त्या प्रतिसादानंतर ख्रिस्ती समाजाची भूमिका काय असावी या दृष्टिकोनातून या पत्रकार परिषदेचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. तर अधिक मी या ठिकाणी न बोलता आमचे सन्माननीय नेते विजयदादा बारसे साहेब यांना मी विनंती करतो की आजच्या या पत्रकार परिषदेचा मुख्य ढाचा आपल्या पुढे मांडावा. Sir, over to you.
मी प्राध्यापक विजय बारसे आपल्या पुढे आमच्या समाजाचे युवक नेते प्रशांत किराणी जे पुण्याचेच आहेत, त्यांनी आमची भूमिका थोडक्यात सांगितली आणि खरंच समाजाची एक शोकांतिका आहे की महाराष्ट्रात 50 लाख ख्रिस्ती मतदार आहेत वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये. काही शहरांमधून ह्यांची संख्या 20, 22, 25 हजारपर्यंत आहे. त्याच्यामुळे कित्येक जागी आम्ही उमेदवारांना, कोणत्याही पक्षाचे असू द्या, उमेदवारांना मदत केली तर ते जिंकून येऊ शकतात, त्यांच्या विरोधात गेलो तर ते हरू शकतात. हे सर्व असताना आणि राजकीयदृष्ट्या तसा हा समाज जागृत आहे, मला कळतं आहे की काय केलं पाहिजे आणि काय नाही. परंतु मागच्या जवळपास 50-60 वर्षाच्या काळात ह्या समाजाची कोणत्याच पक्षाने दखल घेतलेली नाही आजपर्यंत. कोणत्याही अगदी छोट्यापासून मोठ्यापर्यंत कोणत्याही राष्ट्रीय स्तरापर्यंतच्या पक्षाने सुद्धा ह्या समाजाच्या मतांची दखल घेतली नाही किंवा समाजाला कुठंतरी ॲडजस्ट केलं पाहिजे, राजकीय पदावर असू द्या किंवा शासकीय पदावर असू द्या, छोट्याशा सुद्धा शासकीय पदावर त्याचे नियुक्ती करण्याचा कधी यांनी विचार केला नाही. आणि त्याच्यामुळं तुम्हाला माहिती आहे की नाक दाबलं तर तोंड उघडतं आणि त्याच हिशोबाने ह्या विधानसभेच्या काळामध्ये जेव्हा आम्ही पाहिलं की अगदी छोट्यातल्या छोटा समाजसुद्धा आपल्या समाजाच्या मागण्या पूर्ण घेऊ शकतो. अगदी प्रत्येक पक्षात मुस्लिम समाजाचं प्रतिनिधित्व प्रत्येक पक्षाने दिलेलं असताना सुद्धा त्यांनी मागणी केलेली आहे आणि त्यांना त्याप्रमाणे त्या त्या पक्षांनी सांगितलेलं आहे की हो, आम्ही तुमच्यासाठी प्रतिनिधित्व देऊ. परंतु हा समाज आहे की ह्याच्याकडं कोणी पाहायलाही तयार नव्हतं. ह्या समाजातून 3 जणांनी काँग्रेसकडं विचारणा केली होती, राष्ट्रवादीकडं विचारणा केली होती, वंचित विकासकडं विचारणा केली होती. एका जागी वंचित विकासने थोडासा थोडासा वाटा द्यायचा प्रयत्न केला, परंतु बाकी कोणत्याही पक्षाने ह्या समाजाकडं राजकीय रिप्रेझेंटेशन द्यायची तयारी दाखवली नाही. आणि म्हणून नाईलाजाने पक्षाचे जे पुढारी आहेत त्यांच्याशीच वाटाघाटी झालेल्या नाहीत. ह्याची विचारणा आघाडीचे दुसरे घटक पक्ष असलेले उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाशी सुद्धा आमचे माननीय आशिष शिंदे, अल्फा ओमेगाचे जे अध्यक्ष आहेत, ह्यांनी सुद्धा चर्चा केलेली आहे. आणि ह्या दोघांकडून पॉझिटिव्ह असं प्रॉमिस मिळाल्यानंतर मग आज आम्ही इथे, त्यावेळेस आमचं ठरलं होतं 7 तारखेच्या रात्री आम्ही त्यांच्याशी बोललो होतो स्पष्ट की जर तुमचं स्पष्ट मत असेल तर आम्ही वृत्तपत्रातून आमचा पाठिंबा महाविकास आघाडीला देणार आहोत आणि त्यांच्या हिशोबाने पुण्यामध्ये आम्ही पत्रकार परिषद आयोजित करू. आणि त्याप्रमाणे आज आम्ही पुण्यामध्ये आपल्या पुढे आलेलो आहोत. आणि आमचा सर्वांचा वेगवेगळ्या जिल्ह्यातील, जसं इथे दिलेलं आहे, अजून झूम मिटिंगला 39 लोक हजर झाले होते, समाजाचे नेते, आणि त्यांनी हा ठराव केला की ह्या विधानसभेच्या काळामध्ये ही जी मतं आहेत आमची, ह्या मतांचा वापर करून आम्ही पूर्ण रीतीने महाविकास आघाडीला आपला पाठिंबा जाहीर करण्यासाठी इथं आलेलो आहोत. धन्यवाद.